काळ केली, शक्तीपीठामध्ये टाकलं, पण लक्ष्मण जागृत झाला नाही.
ब्रह्मदिका लुंघ पूर्ण
बरं.
एवढा प्रयत्न केला दारुण, शेकी सावध लक्ष्मण
अद्यापि जाण.
अद्यापि जाण होईना.
ते सुषेण राज म्हणतात, करुण्या तेवढा प्रयत्न केला पण मला काही यश मिळालं मग माझं काय चुकलं असेल?
सुग्रीवा देखता स्वामी रघुनाथ ऐकता, वलगल मी वितस्तता. सुमित्रा ते उठविन.
मी एक सांगून जातो मायबापू, सुषेण वैद्यराज म्हणतात, चुलीजवळ सकाळी चहा करताना घरच्या माणसाच्या देखत बोलला असलं तर वेगळं, पण आम सभेमध्ये मी बोललो, अठरा पंधरा वानराच्या समोर म्हणलो, बारा लाख.